दिनांक 28 August 2024 रोजी रजिप अलिबाग आणि कलाध्यापक संघटना रायगड जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने एकदिवसीय कृतीसत्र घेण्यात आले. न भूतो न भविष्य अशा पद्धतीने ह्या कृतीसत्राचे आयोजन झाले होते. त्या आयोजनामध्ये विविध विषयांवरती योग्य मार्गदर्शन मिळाले. त्या मार्गदर्शनामध्ये आमचे जे जुने कार्यकारी मंडळातले सदस्य, जुने ज्यांनी हा रायगडचा गाडा आजपर्यंत हाकला होती, पाहुण्यांच्या दीपपूजनानंतरच उत्तम प्रकारे फलकलेखनासाठी कार्यरत कसं असावं ह्याच्यासाठीचं मार्गदर्शन सुतार सर आणि अविनाश कदम यांनी दिलं. निकम सरांचं ज्यावेळेला त्यांनी खडूच्या माध्यमातनं आदेश सुतार सरांनी पोर्ट्रेट केलं, त्याला त्याच्यातला जिवंतपणा कसा असतो तो अगदी हुबेहूब डोळ्यातल्या टिपक्यांनी दाखवून दिला. त्याच्यानंतर अविनाश सरांनी हस्ताक्षरातनं आपल्या वळणदार कसा फळा सुंदर करू शकतो ह्याचं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे पल्लवी मॅडम, डांगे सर, अनेक संगीताचे शिक्षक यांनी आपल्या ओघवत्या वाणीतनं ताल, सूर, लय ह्याच्याबद्दलचं योग्य मार्गदर्शन दिलं. मणेरी सरांनी, देशमुख सरांनी स्टील लाईफ आणि संकल्पचित्र ह्यावरती योग्य मार्गदर्शन दिलं. अनेक असे तिथे हिरे होते ज्यांनी ह्या कृतीसत्रामध्ये आपलं योगदान इतक्या सहजपणे आणि छान दिलं आहे की एक दिवस आम्हाला पुरत नाही, आम्हालाही त्यांच्याबरोबर काम करायला मिळावं ही इच्छा कला बांधवांनी व्यक्त केली. आणि खरंच न भूतो न भविष्य अशा पद्धतीने जी मरगळलेली संघटना होती ती आज घोडदौड करायला लागलेली आहे. मी संघटनेच्या 1987पासनं संपर्कात असून मागील 20 वर्ष महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातनं हे संघटनेचं काम राज्य अध्यक्षा म्हणून सांभाळत होती. ज्या ज्या ठिकाणी आमची अधिवेशनं व्हायची त्या त्या ठिकाणी सगळ्या माझ्या सख्यांना माझं आव्हान असायचं, सख्यांना आपण नोकऱ्या करतो, ज्या नोकरीवरती ज्या विषयावरती आपण आपलं पुढचं भविष्य घडवत असतो, आपली स्वप्न पाहत असतो, ती स्वप्न साकारण्यासाठी आपला कला बांधव हा एकत्र येणं गरजेचं आहे. या कृतीसत्रातनं आपल्याला ज्ञान मिळतंच, आपलं कौशल्य आपल्याला दाखवायला मिळतं आणि त्याबरोबरच संघटना ही आपल्याला मजबूत करता येते, आपले विषय आपल्याला शासन दरबारापर्यंत नेता येतात. ह्याच्यासाठी संघटित व्हायला हवं. आज अनेक प्रकारे कला विषयावरती आलेली मरगळ झटकण्याचं काम या संपूर्ण कार्यकारिणीने केलेलं आहे. मग त्याच्यात कालच्या दिवसात मी पाहिलं, कार्यरत असलेले सगळेच कला बांधव आपली चोख व्यवस्था कशी करता येईल ह्याच्यासाठी धडपडत होते. अगदी पहिल्यांदी सुरुवातीला नांगरे मॅडमनी तर दरवाजातल्या सुशोभनापासून दीप प्रज्वलनापर्यंत खूप मेहनत घेतलेली. आमच्या राजश्री मॅडमनी आल्यानंतर येणाऱ्यांची नोंद करण्यापासून ते पूर्ण पैशांचा व्यवहार सांभाळून आमच्या जिल्ह्याच्या खजिनदार जाधव साहेबांकडे दिली. ह्या सगळ्या अशा बारीक सारीक गोष्टी करत असताना कोणीतरी मागेही अध्यक्षांचा लागतो. तसं आमच्या जोशी सरांनी खूप छान काम केलं. अनेकांची नाव घेतली तर इथे मला वेळ कमी पडेल, पण कार्यकारिणीतले बी महाजन सर, कोर्टीकर सरांच्या मला खूप काल आम्हाला आठवण झाली. महाजन सरांना मी म्हटलं पण की कोर्टीकर सर आज असते ना तर त्यांनी डेमो दिला असता आणि म्हणाले असते मला काहीतरी दाखवायचं माझ्या शिक्षकांना. कारण असे काही आपल्याकडे हिरे होते की ज्या हिऱ्यांनी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी अनेक प्रकारे कला शिक्षकांना, कला बांधवांना, कला भगिनींना मदत केलेली आहे. या रायगड जिल्ह्याला आता परत ऊर्जित अवस्था येते आणि त्यांची घोडदौड सुरू आहे, हे पाहून मला खरंच खूप बरं वाटलं. 31 ऑगस्टला आता परवाच 2 दिवसांनी मी रिटायर्ड होणार आहे. प्रदीर्घ 39 वर्षाच्या सेवेनंतर ह्या क्षेत्रातनं शासकीय नियमानुसार मी रिटायर्ड होणार आहे. पण तुम्हाला आश्वासन देते, जरी मी रिटायर्ड झाले तरी मी टायर्ड नाही आहे. हां, मी पदाधिकारी म्हणून स्वीकारणार नाही ह्याच्या पुढे, पण तुम्हाला सल्ला लागला, काही मदत लागली तर मी तुमच्या मागे ठामपणे उभी असेल. कारण जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत आपल्याला आपला हक्क मिळत नाही, आपल्या कलेला आपण जिवंतपणा देऊ शकत नाही. जर का कला जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला ऊर्जित अवस्थेत येणं गरजेचं आहे. करोनानंतरचा काल हा फार आपल्याला काही शिकवून गेलेला आहे आणि आताच्या काळात आपल्याला जर का दोन्ही मेंदूंची वाढ करायची असेल आणि खरंच उत्तम नागरिक तयार करायचं असेल तर कला हा विषय शाळेत राबवला गेला पाहिजे.